हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे आमच्या घरी शेवटचा गुरुवार. हे गुरु माझ्या शेवटच्या गुरुवारचं उद्यापनाचे हळदी कुंकाचे फो व्हिडिओ आहे. आणि हे बघा, शेवटच्या गुरुवारी मी देवीची अशी स्थापना केली होती. छान अशी सजावट, जेवढी जमते तेवढी छान अशी. आणि हे तेजस देवीचं रूप आणि मस्तपैकी देवीच्या अव डेकोरेशन केलं होतं हे फुलांचं, छान फुलांची रांगोळी आणि हळदी कुंकू वाण. आणि हे माझ्या देवीचं तेजस्वी रूप. इथे दुसरा आहे श्रद्धा म्हणून आहे माझी एक फ्रेंड, तिच्या घरी हळदी कुंकू होतं, आम्ही गेलेलो. तर डेकोरेशन खूप छान होतं. तसंच तिने कन्यापूजन पण केलं. तसेच आरू, लुब्धा ह्या दोघीजणी पण होत्या. त्याच्यानंतर हे पवारताईंच्या घरचं हळदी कुंकाचं डेकोरेशन खूप छान असं हे केलं होतं डेकोरेशन त्यांनी हळदी कुंकासाठी. त्यांच्या घरी वैभवलक्ष्मीचे उपास पण उद्यापन पण होतं. त्या उद्यापनाला आम्ही गेलेलो आणि तिथंही त्यांनी त्या उद्याप ह्याच्या पूजेची मांडणी इतकी छान अशी केली होती. आणि हे वाणाला द्यायला त्यांनी ताट तयार केले होते. तर याच्यामध्ये खूप पाच प फ फळं, देवीचं पुस्तक, त्याच्यानंतर क बांगड्या, असं छान असं भरपूर काही घेतलं होतं. आणि हे मी आणि त्या आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावतो. ह्या त्या पवारताई.
त्यांचा पण काढा ना फोटो बाहेर.
आणि त्यांच्या याच्या त्यांच्या इथे आले होते भरपूर जणं, पण जेवढे येत होते तेवढे आम्ही थोडे थोडे शूट करत होतो. तर ते प्रत्येकीला हळदी कुंकू लावून त्यांचे पाय धुवून प पूजा करून हे वैभवलक्ष्मीचं उद्यापन करत होतो. तर आमची मजा मस्ती चालू होती, छान अशा गप्पा चालू होत्या. आणि इथे देवीची स्थापना होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळ्यांना पहिले हळदी कुंकू वाण वगैरे, नंतर वाण वगैरे दिलं. या बाजूला बसलेल्या ह्या बैसाने ताई, कविता ताई, वर्षाताई, हा या कविता ताई आणि ह्या पवारताई. तर त्यांना त्यांना असं वाटलं फोटो काढते, मी बोलली मी व्हिडिओ काढते. त्याच्यानंतर त्यांना बोलली थांबा, आशीर्वाद तर घ्या. त्यांना एकच आशीर्वाद की त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आणि ह्या एवढ्या सर्वजणी आम्ही होतो. आणि आम्ही जस्ट एक असंच व्ह्यू घेतला की हळदी कुंकू कोणाकोणाकडे राहणार, तर सगळ्यांचे मी व्हिडिओ शूट करणार. नंतर हे हळदी कुंकू होतं महिला मंडळाचं. तर हे महिला मंडळाच्या हळदी कुंकाला खूप छान असं सुरेख डेकोरेशन होतं. हे महिला मंडळाच्याच कमिटी मेंबरनी केलं असेल. आणि ह्या माधुरीताई छान अशा. त्याच्यानंतर हे एक स्वातीताई म्हणून त्यांच्या हळदीचं हळदी कुंकू, जशी रांगोळी आहे तशीच त्यांचं हे आहे, साडी आहे, तर ते तुम्हाला पुढे दिसणारच. इतकं सुंदर असं डेको ते रांगोळी काढलेली. आणि हे बघा त्या ताई, छान अशा मस्त त्यांनी हलव्याचे दागिने घातलेले.
नाही नाही, आहे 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 आहे.
प्रीती, त्याच्यात त्याच्यानंतर रोशनी, संपदा, मंगल, मी आणि तिथे बाजूला पुष्पा, ही मानसी.
तिच्या ब्लॉग मध्ये आलो पाहिजे ना गं आपण.
आम्ही मस्त छान अशा गप्पा वगैरे मारून आणि हे बघा त्या इतक्या सुंदर दिसतात ना, <laughs> मला तर फार आवडतात. आणि त्याच्यानंतर आम्ही छान असे फोटोशूट केले त्यांच्याकडे. त्यांनी पण खूप छान असं वाण दिलं आम्हाला. इथे ह्या नालेताई आहेत. त्याच्यानंतर भरपूर जण होते, पण माझ्या मोबाईलमध्ये जेवढे आले तेवढे आले. आणि हे आम्ही छान असं फोटोशूट केलं. सगळ्यांना वाटत होतं मी फोटो काढते.
नाही नाही नको. तो बघ कसं बघतोय.
त्याच्यानंतर आम्ही आलो जाधवताईंकडे दुसऱ्या दिवशी.
लागलं का फोन भारती?
आणि हा आहे वज्र, आरूचा क्लासमेट, आणि ही त्याची मम्मा.
हो.
<laughs>
छान आहे.
भारती ह्या नाही दिसत.
मी नाही आता भारती. येते आता.
यांनी दिलं आहे मला.
दे बघ.
सुखी राहा.
तुझी चावी सांभाळ.
त्याच्यानंतर छान असं आमचा हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही मस्त, आम्ही रील नाही काढणार असं कधी ना, आम्ही सहा जणी आहेत, पण सहा जणींची रील इतकी सुंदर आली आहे ना, नक्की शॉर्ट्सला जाऊन बघा. त्याच्यानंतर हे प्रत्येक ठिकाणी मी आतापर्यंत जेवढ्या ठिकाणी गेले हळदी कुंकाला त्याचे फोटोशूट आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कस आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.